मित्रांनो, तुमचं आमच्या YouTube चॅनलवर स्वागत आहे. आम्ही आज पळसदरीला चाललो आहे, तर तिकडे जाऊनच तुम्हाला कळेल की आम्ही कशासाठी चाललो आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आम्ही आता वांगणी स्टेशनवरून खोपोली ट्रेन पकडून जाणार आहे. तर ट्रेन आली आहे, आता आम्ही ट्रेनमध्ये बसतोय. तर आता तिथे जाणार, कारण का गर्दी पण खूप आहे, त्यामुळे आम्हाला बसायला जमत नाही. ते सेलू स्टेशन आलं आहे. सेलू स्टेशनवरून आता गाडी निघणार. आत्ता कुठे चिऊच्या मम्मीला आणि चिऊला जागा भेटली बसायला कर्जतमध्ये. कर्जत हे स्टेशन वांगणीपासून 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर तिकडे खूपच गर्दी होती, त्यामुळे बसायला भेटलं नाही. आता कर्जत स्टेशनवरून ती गाडी निघली. गाडी निघून ती आता डायरेक्ट पळसदरीला जाणार. पळसदरी हे स्टेशन कर्जतपासून 10 ते 15 मिनटाच्या अंतरावर आहे. मग क्रॉसिंग आहे, त्याच्यामुळे त्याला एवढा टाईम लागतो. पळसदरी आता स्टेशन आलेलं आहे. पळसदरी स्टेशनवरून आम्ही 10 ते 15 मिनटं चालत पायी जावं लागतं. चालत जाऊन तिकडेच स्वामींचं मठ आहे. यासाठी स्वामींच्या मठात आम्ही जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरतीच तुम्हाला समजणार होतं, म्हणून मी तसं बोललो. हे बघा, स्वामींचं मठ आहे, अक्कलकोट श्री Swami Samarth, पळसदरी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. इथं आल्यानंतरच आमचा बरोबर मोबाईल स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे तुम्हाला आतमधलं दाखवता नाही आला आम्हाला. तर एका ठिकाणी आम्ही नाश्ता करून तिकडे थोडा मोबाईल चार्जिंगला लावला. तर येता येता तिकडे एक मस्त छान धरणाचं पाणी येणारा नाला आहे. त्या नाल्यामध्ये जरा चिऊला खेळवलं मी, कारण ती खूप रडत होती. त्याच्यामुळे खूप छान पाणी, सुंदर नितळ पाणी आहे बघा, तुम्ही बघू शकता. चिऊला पण मस्त जरा आनंद वाटला. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.